धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी, तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
मी प्रशांत गडगे, Vicharmanthan news या आमच्या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सुरुवातीला हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण शहापूर तालुक्यातील भात खरेदी घोटाळ्याच्या विषयी बोलणार आहोत. तत्पुरती आमच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आमच्या या न्यूज चॅनलला, Vicharmanthan news या चॅनलला सबस्क्राईब करून आपण आम्हाला थोडंसं प्रोत्साहन द्यावं ही सर्व प्रेक्षकांना विनंती करतो. मित्रांनो, दरवर्षी शहापूर तालुक्यात करोडो रुपयाची भात खरेदी केली जाते. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळातर्फे ही भात खरेदी महाराष्ट्रात दरवर्षी केली जाते. आधारभूत किंमत योजनेअंतर्गत आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील नोंदणीकृत शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे भातासह भरड धान्य घेण्याची ही योजना शासन दरवर्षी राबवते. मात्र गेल्या तीन ते चार वर्षापासून या योजनेत शहापूर तालुक्यात सातत्याने गैरव्यवहार गैरव्यवहार होत आहेत आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार दरवर्षी या भात खरेदीत होत आहे. त्यामुळे शासनाचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी होत असून या ठिकाणी भ्रष्टाचार करणारे शासनाचेच या विभागाचे काही अधिकारी तसेच ज्या सोसायट्यांकडं ही खरेदीची जबाबदारी दिली जाते त्या सोसायट्यांचे संचालक आणि आदिविकास आदिवासी विकास महामंडळाचे कर्मचारी यांच्या संगनमताने दरवर्षी करोडो रुपयाचा भात खरेदी घोटाळा आपण शहापूर तालुक्यात पाहतच असतो. मित्रांनो, आदिवासी विकास महामंडळ हे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य मोबदला मिळावा म्हणून तयार करण्यात आलेले आहे. ना नफा आणि ना तोटा या तत्वावर हे महामंडळ काम करत असतं. परंतु या ठिकाणी भात खरेदी करताना आपण मागच्या तीन चार वर्षापासून बघतोय की ज्या सोसायट्यांकडं ही भात खरेदी करण्याचे काम दिलेलं आहे त्या सोसायट्यांच्या संचालकांकडून या भात खरेदीत प्रचंड घोटाळा केले जातात आणि नंतर त्यावर छोटी मोठी कारवाई होते, परंतु हा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार हा असाच दाबला जातो. पुढे त्या भ्रष्टाचारी जे जे या भात खरेदीत दोषी भेटले त्या भ्रष्टाचारांचं पुढं काय झालं हे नेमकी कोणालाच कळत नाही. आता आपण मागच्या तीन वर्षातल्या काही भ्रष्टाचाराच्या आपण या महामंडळातल्या घटना बघितल्या तर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस यामध्ये बारा हजार आठशे तीन बारदानांसह महामंडळाच्या पत्रानुसार दीडपट्टीने होणारी वसूल पात्र रक्कम एक कोटी नव्वद हजार दोनशे अडुसष्ट रुपयाचा घोटाळा केल्याप्रकरणी आदिवासी विकास महामंडळाचे उपप्रादेशिक व्यवस्थापकांमार्फत सहा जणांवर किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या गुन्ह्यातील काही आरोपी जे आहेत त्यांचे राजकीय साटेलोटे मोठे असल्यामुळे या ठिकाणी काही बडे मगरमच्छ आहेत ते या ता कारवाईतून अजून परत वाचलेले जरी असले तरी त्यांचे काही सहकारी हे या गुन्ह्यात अजूनही जामिनाच्या किंवा अजूनही अटक भोगत आहेत. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये बादशानगर, शेलवली, सावरोली, मुसळी, चोंडे, वेळवली यांसह तब्बल सदतीस गो गोदामात सुमारे अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस हजार क्विंटल भात खरेदी झाली आहे. यामध्ये तालुक्यातील चरूळ केंद्रातील वेळोलीसह चार गोदामात तेरा हजार क्विंटल भात खरेदी झाला होता. या भाताची केंद्रावरील वेळोली गोदामात रोजंदारीवर तत्वावर काम करणारा, लक्षात ठेवा, रोजंदारी तत्वावर काम करणारा एक केंद्र प्रमुख याने शेतकऱ्यांचे ऑनलाईन बनावट पावत्या त्यांच्या बनवून, म्हणजे भात खरेदी करतोय शासनाकडून त्याचा मोबदला तुम्हाला मिळेल असे काही काहींना आमिष दाखवलं. त्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी यांच्याकडे पैसे दिले भात खरेदीसाठी आणि त्याच्या बनावट पावत्या या एजंटनी किंवा या खाजगी इस्माने ज्याच्याकडं गोदामाचा आपण ताबा दिला होता अशा भात खरेदी केंद्रावर वेळ यांच्याकडून सुमारे कोट्यवधी रुपये उकळले आणि त्यानंतर या पावत्या बोगस आहेत असे आदिवासी विकास महामंडळाने जाहीर केल्यानंतर त्याने पोबारा केला होता.
जवळजवळ एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सर्व प्रकरणात झाला होता. अखेर पोलिसांनी त्याला शिताफीने पुण्यातून अटक केली आणि त्यानंतर आमच्या माहितीनुसार हा जो कोणी काय आहे तो आता जामिनावर बाहेर सुटलेला आहे आणि क्रिकेटचे जे सामने चालू आहेत त्याच्यात सर्रास क्रिकेट खेळतो. म्हणजे आपल्या शासनाचा करोडो रुपयाचा निधी भ्रष्ट मार्गाने आपल्या खिशात ज्यांनी ज्यांनी डांबलेला आहे या व्यवस्थेने, म्हणजे कडक कायदे नसल्यामुळे ते आज सही सलामत फिरत आहेत. असे कितीतरी उदाहरणं आहेत शहापूरमध्ये का ज्यांनी ज्यांनी करोड रुपयाचा भा भात खरेदी घोटाळा केलेला आहे, परंतु त्यांवर अजून परत कोणतीही कारवाई झाली नाही. असे बरेच जण आहेत. आता त्यानंतर खर्डी येथे एक हजार पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांचे सत्तावन्न हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल इतके भात खरेदी झाले होते. सदर भात खर्डी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, बघा भ्रष्टाचार कसा केला जातो, पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांचा सत्तावन्न हजार एकशे छत्तीस क्विंटल भात हा खर्डी येथील एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ना दुरुस्त आणि पडक्या इमारतीमध्ये या महामंडळाच्या कार्यकर्त्यांनी ठेवला होता. त्यानंतर पावसाळा सुरू झाला आणि या पावसाळ्यात हा भात कुजून चक्क महामंडळाचं किंबहुना शासनाचं करोडो रुपयाचं नुकसान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. या कुठेतरी हा भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी जे उपव्यवस्थापक वसावे म्हणून होते त्यांनी केला असा आरोप त्यांच्यावर केला जातो. खरं तर ही हिताची योजना आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी किमान आधारभूत किंमत खरेदी ही केंद्र शासनाची योजना आहे. महाराष्ट्र शासनाने देखील नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते. भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासन या योजनेची अंमलबजावणी सहकारी व पणन महासंघ मुंबई व महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक या दोन अभिकर्ता सं अभि संस्थांमार्फत करतो. परंतु जरी यामागे शासनाचा उद्देश हा चांगला असला तरी मात्र या ठिकाणी जे काम करत आहेत शासनाचेच काही कर्मचारी, काही अधिकारी आणि ज्या सोसायट्यांकडून ही भात खरेदी केली जाते त्याच्या संचालकांकडून या भात खरेदीचा पूर्णपणे दुरुपयोग केला जातो. शेतकऱ्यांच्या नावाने खाजगी व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला भात या ठिकाणी घेतला जातो आणि प्रचंड शासनाची फसवणूक करून या शेतकऱ्यांच्या नावावर या व्यापाऱ्यांना मोठा मोठा हे देण्याचं काम शासन या ठिकाणी शासनाचे अधिकारी या ठिकाणी करतायत. परंतु मागील काही वर्षापासून या भात खरेदीतील घोटाळ्याबाबत सामाजिक कार्यकर्ते म्हणा, पत्रकार म्हणा यांनी या भात खरेदी योजनेतील गैरव्यवहार आहेत हे सातत्याने शासन दरबारी मांडून ठेवले. त्यामुळे शासनाला कुठे जाग आली आणि त्यानंतर मग या विभागाला एक कारव कार्यतत्पर अशी संचालिका मिळाली. लीना बनसोडे हे त्यांचं नाव आहे आणि त्यांनी या संबंधित तक्रारींची गंभीर दखल घेऊन तालुक्यातील अनेक म्हणजे शहापूर तालुक्यातील अनेक केंद्र सील केले. त्यांच्या या कामगिरीबाबत समाज माध्यमातून त्यांचे कौतुक झाले. लीना बनसोडे यांनी आपल्या दोन पथकांसह चार दोन पथकांसह चार दिवस गोदामांची झाडाझडती घेतली आणि त्यामधून या शहापूर तालुक्यात गेल्या तीन वर्षापासून जे करोड रुपयाचे घोटाळे बाहेर येत आहेत त्याचं एक क्रेडिट हे सगळं या लीना बनसोडे मॅडमला आहे. तसेच शासनाच्या बोनस रकमेचा सुद्धा करोडो रुपयांचा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर आदिवासी जिल्ह्यामध्ये जव्हार विकास आदिवासी विकास महामंडळाचा भात खरेदी खरेदीतला कोट्यावधी रुपयाचा ग गैरप्रकार उघड झाल्यानंतर व्यवस्थापकीय संचालिका लीना बनसोडे यांनी प्र जव्हारचे प्रादेशिक व्यवस्थापक विजय गांगुर्डे, शहापूरचे उपप्रादेशिक प्रादेशिक व्यवस्थापक अविनाश राठोड, गोदाम रक्षक अविनाश वसावे या तिघांना निलंबित केलं होतं. आणि आत्ताच एक ताजी घटना आहे का शहापूर तालुक्यात पंचवीस लाख रुपयाचा एक बारदान घोटाळा आता उघडीस आलेला आहे. त्या प्रकरणी एका कर्मचाऱ्याचं देखील निलंबन झालेलं आहे. खरं तर शहापूर तालुक्यात ही गोष्ट गांभीर्याने घ्यायला पाहिजे. शासन ना नफा ना तोटा या तत्वावर काही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवते, परंतु व्यापारी त्याचा गैरमार्गाने फायदा घेऊन आणि शासकीय कर्मचारी किंवा ज्या सोसायट्यांकडे ही जबाबदारी आहे त्या सोसायट्यांचे संचालक या बाबतीत गैरफायदा घेऊन करोडो रुपयाचा नुकसान शासनाचा करतायत, भ्रष्टाचार करतायत. या भ्रष्टाचारांना कुठेतरी शासनाने योग्य वेळी योग्य जरब बसवणं गरजेचं आहे.
या पुढच्या कालावधीत मला वाटतंय शासन या सर्व घोटाळ्यांची दखल घेऊन संबंधित दोषींवर कडक कारवाई करेल एवढीच आम्ही अपेक्षा बाळगून आहोत. तुर्तास थांबतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो का जर विचार मंथन चॅनलला तुम्ही जर लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.